pankaja munde आणि धनंजय मुंडे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर एकदाही मस्साजोगला गेले नाहीत. या एका मुद्द्यावर गेल्या तीन महिन्यात सुरेश धसांनी मुंडे बहीण भावाची वेळोवेळी कोंडी केली. मस्साजोगला न जाण्याचं कारण पंकजा मुंडे यांनी वारंवार सांगितलं, पण अखेर धनंजय देशमुखांनी जेव्हा स्पष्ट केलं की आम्हीच पंकजाताईंना येऊ नका सांगितलं होतं, तेव्हा या विषयावर अखेर पडदा पडला. आता दुसरी घटना घडली ती बीड जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यात म्हणजे सुरेश धस यांच्याच मतदारसंघात. सुरेश धसांनी या घटनेनंतर लगेच शिरूर गाठलं आणि पीडित कुटुंबाला भेट देऊन आधार दिला. सुरेश धसांच्या भेटीनंतर मात्र पंकजा मुंडेंवर सोशल मीडियावरून पुन्हा टीका होऊ लागली की सुरेश धस भेटून गेले, पण पंकजा मुंडे यांनी साधी विचारपूसही केली नाही. पण सुरेश धसांच्या भेटीनंतर ढाकणे कुटुंबाचं खरंच समाधान झालंय का? पंकजा मुंडेंनी साधी विचारपूसही केली नाही, यावर या कुटुंबाचं म्हणणं काय आहे त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात चार दिवस सभागृहाचं कामकाज बंद होतं. त्या काळात सुरेश धस यांनी पुन्हा आपला मतदारसंघ गाठला. त्यानंतर या मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न सोडवणे आधी पाटोदा तालुक्यात त्यांनी आमसभा घेतली. दोन हजार सतरा नंतर खरं तर या मतदारसंघात आमसभा झालेली नसल्यामुळे गाव पातळीवरचे आणि तालुका पातळीवरचे प्रशासकीय प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित होते. पाटोद्यानंतर सुरेश धस यांची आमसभा झाली ती शिरूर तालुक्यात. रविवारच्या दिवशी शिरूरच्या जवळच असलेल्या गावात सुरेश धस यांची आमसभा झाली. सर्व प्रशासकीय अधिकारी या सभेला बोलावण्यात आले. गावातली लोकसुद्धा या सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सुरेश धस यांचे कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहिले. अनेक लोकांचे प्रशासकीय प्रश्न, त्यांच्या अडचणी सुरेश धस यांनी जाणून घेतल्या आणि जागच्या जागी अधिकाऱ्यांच्या समोरच त्यांचे प्रश्न सोडवण्यातही आले. ही आमसभा पार पडल्यानंतर सुरेश धस माध्यमांशी बोलले आणि त्यानंतर शिरूरपासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या सतीश भोसलेच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी गेले. काही दिवसांपूर्वी सतीश भोसलेचं जे शिरूरच्या जवळ म्हणजे झापेवाडी फाट्यावरचं घर आहे ते अतिक्रमित जागेवर असल्यामुळे वन विभागाने त्याच्यावर कारवाई केली आणि बुलडोजर चढवून ते जमीनदोस्त करण्यात आलं. सुरेश धस या ठिकाणी गेले, त्यांनी सतीश भोसलेच्या कुटुंबाची भेट घेतली, कारण हे कुटुंब आता उघड्यावर आलंय, त्यांना राहण्यासाठी जागा नाहीये अशी परिस्थिती सातत्याने मीडियामधून समोर येत होती आणि त्यामुळे या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने सुरेश धसांनी झापेवाडी फाट्यावरच्या या कुटुंबाला भेट दिली आणि त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला. त्यांचीही बाजू या प्रकरणात जाणून घेतली. या कुटुंबाने सांगितलं की ज्या दिवशी ढाकणे कुटुंबाला मारहाण झाली त्या दिवशी आमच्या घरातील मुलीची सुद्धा छेड काढली गेली होती, त्याच रागातून आम्ही मारहाण केली अशी बाजू या कुटुंबाने सुरेश धस यांच्या समोर मांडली. घर पाडण्याबाबतीत हे कुटुंब म्हणालं की आमचं इथे शंभर वर्षांपासून वास्तव्य आहे आणि ही जागा आमच्याच मालकीची आहे, मात्र आम्ही आमचा दावा सिद्ध न करू शकल्यामुळे, कागदोपत्री पूर्तता न करू शकल्यामुळे फक्त दोनच दिवसाच्या आत वन विभागाने कुणाच्या तरी दबावात येऊन हे घर पाडलं.
suresh dhas यांनी सुद्धा या बाबतीत खुलासा मागितला की हे घर नेमकं कुणाच्या दबावात येऊन पाडलं गेलंय त्याची माहिती वन विभागाने द्यावी आणि त्याचा खुलासा करावा. ही भेट झाल्यानंतर suresh dhas यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. खोक्याला जेवढं तुम्ही मोठं दाखवताय तेवढा तो मोठा नाहीये अशी प्रतिक्रिया दिली आणि त्यानंतर पुढच्या तीन किलोमीटरवर असलेल्या बावी गावात ज्या ढाकणे यांना मारहाण खोक्याने केली होती त्या ढाकणे यांना भेटण्यासाठी suresh dhas निघून गेले. आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांसह suresh dhas बावी गावातल्या दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना भेटायला गेले. या दिलीप ढाकणे यांचे मारहाणीमध्ये जवळपास आठ ते दहा दात पडलेत, तर त्यांचा जो मुलगा आहे महेश ढाकणे याच्या गुडघ्याला जबर मार लागल्यामुळे त्याला अजूनही चालता येत नाहीये. suresh dhas यांनी घरी जाऊन ढाकणे कुटुंबाची भेट घेतली, विचारपूसही केली. त्यांना जो काही खर्च लागणार आहे तो आपण करू, वैद्यकीय मदतही देऊ अशी घोषणा suresh dhas यांनी माध्यमांसमोर बोलताना केली. पण suresh dhas भेटून गेल्यानंतर मात्र या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालं. pankaja munde यांनी अजून साधी भेटही ढाकणे कुटुंबाची घेतलेली नाहीये ना त्यांची कसली विचारपूस केली आहे अशी चर्चाही सुरू झाली. पण खरंच ढाकणे कुटुंबाची pankaja munde यांनी चर्चा केली नाहीये का? ढाकणे कुटुंबाचं suresh dhas यांच्या भेटीवर म्हणणं काय आहे? suresh धसांनी ढाकणे कुटुंबाला नेमका कोणता आधार दिला? त्या सगळ्यांविषयी जेव्हा आम्ही त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा दिलीप ढाकणे यांचा मुलगा महेश ढाकणे, ज्याला या घटनेत मारहाण केली आहे, त्याने या प्रकरणावरती सविस्तर प्रतिक्रिया दिली. आमचे आमदार या नात्याने suresh dhas भेटायला आले त्याबद्दल आम्हाला आनंद आहे आणि त्यांचे आभारी आहोत. suresh dhas यांनी भेट दिली, विचारपूसही केली, पण आमच्याकडे येण्याआधी ते satish bhosaleच्या कुटुंबालाही भेटले हे आम्हाला पटलं नाही. दोन्ही कुटुंबाची सारखीच चूक आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण आमची चूक काय होती? हरण मारण्यात अडथळा निर्माण केला एवढाच आमचा गुन्हा होता. ज्या महिला घटनास्थळी उपस्थितच नव्हत्या त्यांची छेडछाड कशी झाली हे आम्हाला अजून समजलेलं नाही. suresh dhas यांनी वैद्यकीय खर्च उचलण्याची घोषणा केल्याच्या बातम्या आम्हीही पाहतोय, पण आमच्यासमोर ते या विषयासंदर्भात बोलले नव्हते. नंतर मीडियासमोर जाऊन बोलले असावेत. आम्हाला खरी गरज होती तेव्हा कुणीही मदतीला आलं नव्हतं, त्यामुळे आता कोणत्याही मदतीची गरज नाही. पूर्ण गाव आणि तालुका आमच्यासोबत उभा आहे, हीच आमच्यासाठी मोठी मदत झाली आहे. दवाखान्याचा खर्च उचलण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने हजार पाचशे रुपये जमा करून मदत करतोय. pankaja munde यांनी साधी विचारपूसही केली नाही असंही सोशल मीडियावर आज बोललं जात आहे. पण आम्ही तक्रार दिल्याच्या दुसऱ्याच दिवशी pankaja munde यांनी वडिलांना फोन करून विचारपूस केली. मुंबईला दवाखान्यात आणून चांगले उपचार देते असंही त्या म्हणाल्या होत्या. पण आवश्यक ते उपचार बीडला झाल्यामुळे मुंबईला येण्यासाठी आम्ही नकार दिला. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल झाल्याची माहितीही pankaja munde यांना दिली होती आणि त्यांनी याबाबत अजितदादांशी चर्चा करून पुढील कार्यवाही करू असा शब्द दिला. आजही आमचे कुटुंब भीतीच्या सावटाखाली आहे. हा विषय राजकारणाचा नाही. खोट्या गुन्ह्यात अडकवून आमच्यावर केस मागे घेण्यासाठी दबाव टाकला जाण्याची शक्यता आहे. यासाठीच आम्ही वीस मार्च पासून मुंबईत आझाद मैदानावर अन्नत्याग आंदोलन करणार आहोत.
दिलीप ढाकणे यांचा मुलगा महेश ढाकणे याची ही प्रतिक्रिया आहे. सुरेश धस यांच्या भेटीनंतर त्याने ही प्रतिक्रिया दिली. सुरेश धसांनी खरं तर याआधी सांगितलं होतं की ढाकणे असेल किंवा सतीश उर्फ खोके असेल, हे दोन्ही माझ्याशी संबंधितच कुटुंब आहेत आणि निवडणुकीत त्यांनी माझं काम केलेलं आहे. एक आमदार या नात्याने सुरेश धस यांनी भेट दिली, मात्र pankaja munde अजूनही त्या जिल्ह्याच्या नेते असताना आल्या नाहीत, यावरून सोशल मीडियावरती टीकाही सुरू झाली. त्यानिमित्ताने ढाकणे कुटुंबाचं हे म्हणणं आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सुरेश धसांची ढाकणे कुटुंबाला भेट, pankaja munde यांच्याविषयी ढाकणे कुटुंबाने दिलेली माहिती, या सर्व घटनांवरती तुमचंही मत जरूर कमेंटमध्ये लिहा. pankaja munde यांनी भेटायला जायला हवं होतं का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.